नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwa स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे आनेवडी गावातील भवानीच्या गोट्यावर आणि हा भवानी आपला शर्यत क्षेत्रातील देव अक्रम हिंद केसरी बकासूरच्या गळ्यात पडलेला आहे. तर याचं नियोजन कसं काय असतंय दादांकडनं आपण अं, जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं कालचं?
अं, आपलं दोन तीन मैदान बैल पळ बघत होती. तसं ते आपले मित्र आहेत गोंडाबावर नांदवळचे, त्यांनी एक दोन मैदान बैल बघितला आपला पळताना. मग अं, पेडगावच्या मैदानात त्यांनी विचारलेलं, म्हणजे दोन तीन जण आपले पहिरं सुचावलेलं. त्यांनी त्यात अं, बकासूरचा पायरा ती मोहिल शेठ आणि मामा त्यांच्या ओळखीचा असल्यामुळे त्यांनी तो पायरा करून दिला आपल्याला. तिथं दोन तीन मैदान आपलं चाललेलं त्यांच्यावर पळायचं. मग ते त्यांनी शेवटी तेव्हा कालच्या मैदानात आपल्याला पायरा करून दिला. काय वायदी नाही काय दिली आणि ते आपल्याला बैलाला नाही पण म्हणले नाहीत. प्रत्येक आपला आपण केलेला प्रत्येक फोन त्यांनी जरी उचलला नाही तरी फोन त्यांनी स्वतःहून माघारी केला आपल्याला. त्यांची काय गडबडीत असतील त्यामुळे फोन उचलला नसेल तरी त्यांनी फोन स्वतःहून आपल्याला माघारी केला.
म्हणजे म्हणजे काही वायदी दिली नाही, एक रुपया पण दिली नाही.
नाही काय, हो नाही
सगळे बोलतात की मामा वायदी घेतात, ते तुम्ही सांगा क- घेतात का नाही सांग. नाही नाही.
नाही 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 काय वायदी दिली आपण. अं, आपण काय वायदी दिली नाही त्यांना. त्यांनी आपलं म्हणजे उलट त्यांनी आम्हाला माघारी फोन करत होते, तेच आमचं भाग्य.
अं, काय सांगाल, ब बकासूरनं भवानीला काल कशी साथ दिली आहे, गटाला कसा पळलेला आहे?
गटाला गाडी चांगलीच पळाली. गटाला गाड्या सहसा दोन तीन गाड्या होत्या गटाला. सेमी चांगला टाच होता. सेमीत पण गाडी आपली इकडे दोन नंबर तासावर लागलेली. चांगली गाडी पळाली. बैलाचा बैल दोन्ही बैल एकामेकाला चांगलीच पळाली.
देवाच्या गळ्यात पळल्याचा आनंद काय?
हा, आता पहिल्यापासून आपल्याला पळायची इच्छाच होती. ती शेवटी काल श्राद्ध साध्य झालं आणि आपण पळालो काल. आनंद काल पोरांना वेगळाच होता. तरी पोरं कमी होती काल, तरी पोरांना माहित नव्हतं. ते अचानक नियोजन झाल्यामुळे पोरांना पण काही लय जणांना माहित नव्हतं.
अं, छोट्या ड्रायव्हरांविषयी काय सांगाल, कशी गाडी आणली?
आता आपण बैल घेतल्यापासून तोच गाडी आणतो छोट्या, तो पैरं करतो आपलं चांगलं, तो आणतो गाडी चांगली.
अं, भवानीची खरेदी वगैरे कशी काय झाली, काय सांगाल त्याविषयी?
आपण बैल घेतलेला संभाजीनगरमधनं, आपल्या गोटा पैलवान माऊलीच्या त्यां- त्यांच्या ओळखीचे तिकडची माणसं आहेत, त्यांनी आपल्याला मदत केली गोटा पैलवानांनी आणि त्यांच्या थ्रू आपण ह्यो बैल घेतलेला.
अं, कुठलं मैदान होतं बघायला गेलेलं, म्हणजे पळ बघायला गेलेला भवानीचा?
आपल्या इथं बेलमाचीच्या मैदानात बैल, आपल्या गावा शेजारचं मैदान आहे बेलमाची, तिथं बैल पळायला आलता. तिथं बैल आम्हाला तिथं गोटा पैलवानांनी दाखवला. मग तो बैल आपल्या मनात बसलेला, आमचं चाललं, आम्ही आपलं मग आम्ही रितसर व्यवहार केला आमचा आणि बैल आणला आपण. आपण बैल आणला की पहिल्याच मैदानात राहिलो आरबॉडीला.
कुठलं मैदान होतं? आरबॉडीचं.
हो, आणि आपली जवळचीच गाडी पळावली.
अं, कोणावर पळायला मग?
आपलं <clears throat> मराठ्यातलं सांबर आहे, तीन आपली भावानी आणलेली गाडी.
अं, तेव्हा कोण होतं गाडीचं ड्रायव्हर काय?
अं, तवा बा आपला ह्यो बा बाळ ह्याचा मांडव्याचा.
मा मांडव्याचा वाळू.
हम्म. हा,
आणि त्यानंतर मग कुठले मैदान झाले भवानीची?
त्यानंतर वारुंजाला राहिलो परत, अं, असे दोन तीन मैदान राहिलो आम्ही चांगली चांगली. परत गुरसाळ्याला राहिलो.
अ, गुरसाळीत अ, कोणावर पळलेला?
गुरसाळ्या शिखरावर पळालो.
शिखराबरोबर.
हो,
अ, ते कसं नियोजन झालेलं?
शिखरावर तिथं गाडी पळवली, ती गाडी तिथं फायनलला राहिली. पेडगावला पण आम्ही ती शिखरांतीच गाडी आणलेली, गट काढला. सीमेला पण आम्हाला चांगल्याच गाड्या होत्या. आक्षी एक बोटभर अंतरानं आम्ही सीमेला मार खाल्ला. तरी तिथं पण आम्ही पेडगावात सीमी काढून तिथं हिंदकेसरीचा मान पटकावलाच असता. पण थोडंसं पार इकडे तिकडे झालं आणि आम्ही मार खाल्ला वाईस. त्यानंतर पेडगावचं मैदान झालं की आम्ही परत दुसऱ्या म्हणजे नंतरचं मैदान आम्ही पळा गेलो गुरसाळ्याला. तिथं मग बैलांना आमचा राहिला बैल, तिथं चार नंबर केला आम्ही.
म्हणजे पायऱ्याचा अ, काय
त्या बकासूरभर पळलो, गट काढला. त्या गट काढल्यापासूनच आम्हाला फोन येत होतं पायऱ्याला. आता कालपासून चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या माणसं बैलांचं फोन आले ते पायऱ्यासाठी. पहिलं माणसांना बैल माहीत नव्हता, आता माणसांना बैल माहीत झाला.
म्हणजे जे बकासूरच्या गळ्यात पळतात ती ती बैल उजेडात येतात, त्याच्याविषयी काय काय सांगाल त्याविषयी?
हो, तो बैलच उजेडात आणतोय बैल. त्या बैलामुळेच बैल आजकाल लय महाराष्ट्रातलं बैल त्या बैलामुळेच उजेडात आले.
म्हणजे बैल म्हणजे त्याच्या गळ्यात पळला की उजेडात येतोय, बैलाची चर्चा होती.
हं. पायऱ्यात बैल पळाला, माणसांनी बैल बघितला की बैल चर्चेत येतोच आणि तेव्हा कुठं पायऱ्याला माणसं फोन करतात.
कालपासून मग किती फोन झाले काय?
बैल एवढा पळत असून पण आम्हाला माणसं पायऱ्याला आम्ही फोन करायचं तर आम्हाला वायदी मागायची. पण आम्ही काय म्हणजे वायदीचा वेदीचा विषय दिला नाही आम्ही कोणाला काही काय कधी
म्हणजे आतापर्यंत तुम्ही दिली पण नाही आणि घेतली पण नाही.
द्यायचं लांब, आम्ही घेतली पण नाही. आम्ही कधीच घेतली नाही वायदी आत्तापर्यंत.
मग
बैल आमचा एवढा नंबरात पळून पण आम्ही कधी कोणाकडून पैसेच घेतले नाहीत.
आठवणी काय तुमच्या?
तिची आठवण आमची एकच आहे. कराडला आम्ही वरंजाला पळायला गेलतो, तीच आमची त्याच्यापेक्षा आठवण आहे.
अ, काय झालेलं त्या मैदानात?
बैल कमसे कम आठ नऊ तास बैल गाडीत प्रवास करून आलता. बैल तेव्हा पुण्यात होता, सागर शेठच्या घरी बैल असायचा तेव्हा. सागर शेठच्या तिथनं बैल घेऊन आला, बैल सासवडपर्यंत आला. नारायणपूरमध्ये गाडीचा टायर पंक्चर झाला, पाठतूर ब्रेक फेल झालेलं. तिथं बैल गाडीतच उतरावला, गाडीतनं उतरावला. इथनं आपल्या मित्राची गाडी घेऊन आम्ही तिकडे गेलो, तिथनं बैल भरला, तिथनं दुसऱ्या गाडीत बैल भरला, तिथनं आम्ही मैदानाला गेलो कराडला. नारायणपूरवरनं कराडला गेलो. कराडला आम्ही पोचलो दोन वाजता. दोन वाजता तिथं गाडीतनं उतरावलं, तिथल्या गटाला पळायला गेलो आम्ही. तेव्हा छोट्या छोट्या ड्रायव्हरच्या बाजी बाजीरावबर बैल होता. तिथं तिथं पळालो आम्ही. तिथं गट आम्ही गेल्या गेल्या दोन वाजता गाडीतनं उतरवला उतरवला गट काढला. गट काढला, शेवटच्या गटातच होतो, त्यामुळे गट काढला गेलं की सीमेला खाली गेलो. सीमेला खाली गेलो, सीमी अंतरानं काढला. सीमी काढला गेलं की एक दहा पंधरा मिनिटं आराम त्यानं खाल्ला की लगेच डायरेक्ट फायनलला पळाला. फायनलला पळून आम्ही दोन नंबर केला. एवढा आठ नऊ तास प्रवास करून बैलांनी तिथं दोन नंबर केला. आणि परत घरी माघारी यायला आम्हाला सकाळी तीन वाजले घरी बैल पोचवायला. एवढा बैलांना तेव्हा प्रवास केला.
म्हणजे एवढ्या प्रवासाचं त्याचं
त्यामुळे एवढा प्रवास करून पण त्यानं तिची ताकद काय झेटाय ती त्याची त्यानं दाखवली.
म्हणजे तुम्हाला आनंद दिला, म्हणजे एवढ्या प्रवासाचं म्हणजे तुम्हाला पण हे झालं असेल की.
आणि असं पण नाही की तेव्हा आमच्यावर पोरं, तेव्हा आम्ही पण गेलतो तिघं चौघ जणच. असं नाही की नंतर अहो कसा ते दिवस गेला आमचा, आम्हाला ते आनंदच वेगळा होता तेव्हाचा. काय बैल आपला डावा खान फिट आहे, डावा खान दोन्ही खान बैल पळतो, डावा खान कोणी काही म्हणावं. बैल आणल्यापासून आम्ही कमसे कम चार पाच मैदान बैल गाडी बांधून पळावलाय. असं नाही की मोठ्या मोठ्या बैलांबरोबर पण आपण गाडी बांधून बैल पळावलाय.
दादा, काय सांगाल तुम्ही सुट्टी मेकर आहे भवानीचे, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे सुट्टीला कसं आहे, काय तळ
बैल सुट्टीला बिट्टीला लय लय शहाणा बैल आहे. बैलाला तळ तेवढाच आहे. बैल कासरा टाक खाली तर बैल अजिबात कासरा टाकून देत नाही. बैल जेवढा खाली पळतो तेवढाच वर पळतो. बैलाचं असं नाही की मध्ये पळत नाही वर पळत नाही, अक्करान तेवढाच बैल पळतो.
स्वभाव वगैरे कसा आहे त्याचा?
बैल हे रागीट तसा मार्काच बैल आहे.
अं, दावणीला आल्यावर कसं काय असतं इकडं?
दावणीत तर लय मार्क आहे, असा नाही मारत लय, पण मार्काच बैल आहे.
मार्काच बैल आहे रागीट.
हा
आणि सगळ्यात अं, म्हणजे हे हे असतं की कष्ट असतात की बाबा त्या रागीट अं, बैलाला कंट्रोल करणं.
हा नाही आज आता इथं बैल आहे, ही सगळी पोरं आहेत, कष्ट यांचं लय चालू आहे. कुठे बैल आणतात रानातनं वरणं बिरणं सगळे लय कष्ट करतात पोरं. त्यामुळे बैल ते बैलाला कष्टाची जाणीव बाबा कळतंय, माणसं आपल्यासाठी झटतात, त्यामुळे बैल राहतो आपला फायनलला.
नियोजन कोणाकडे असते?
नियोजन बाबा राहुल पवार हे स्वतः नियोजन करतो.
दादा, काय सांगाल, कसं नियोजन असते, काय बघून अं, नियोजन करताय?
नियोजन अं, पोरांना विचारून करतो, म्हणजे आपली टीम आहे, टीमला विचारून नियोजन करायचं.
म्हणजे कुठला बैल किती प
हो, किती पोरांना विचारून सगळं करतो.
मग सगळं निय- पोरांना विचारून वगैरे वि- विनिमय करून सगळं हे करताय.
हा. हो.
आपले असे चार पाच पाच सहा जण आहेत, त्याच्यात सगळ्यांना विचारायचं बाबा ह्यो बैल चालेल का, ह्यो बैल चालेल का, सगळे हो म्हणले आपलं बैल घालायचं.
बकासूरवर पळायचं म्हणजे आमचं नशीबच की आम्हाला ते बैल भेटला पळायला, कारण की आमची इच्छा होती की बाबा बकासूरवर पळायचं. आमचा दुसरा एक बैल आहे रायबन, आम्हाला त्याला त्याच्यावर हाणायचा होता, पण तो योग नाही आला. पण अं, भवानीचं नशीब चांगलं की बाबा की त्या बकासूरवर आम्हाला पळायला भेटलं. त्यामुळे आमची इच्छा पूर्ण झाली की बाबा बकासूरवर एक दिवस तरी पळायचंच होतं. आणि ते काल स्वप्न पूर्ण झालं की बाबा बकासूरवर पळालो आणि फायनलला राहिलो, त्यात सगळ्यात मोठा आनंद होता.
अं, काय आनंद होता फायनलला राहायला?
फायनलला राहिलो आम्ही, तीन नंबर केला, अं, लय आनंद झाला आम्हाला.
फायनलला राहण्यापेक्षा त्या बैलावर पळणंच म्हणजे लय लय मोठं नशीब आहे त्या बैलावर पळणं.
नशीबच आमचं की बाबा त्या बैलावर पळलो आम्ही, कारण की आजकाल तो बैल.
त्या बैलावर पळल्यावर माणसं एक चर्चा येते, तिथं आम्ही पळायला गेलो खाली गटाला तर म्हणजे नाही असं म्हणजे मोठी मोठी माणसं जिथं बाबा आता नाव घेत नाही, पण ती जिथं होती ज्यांना आम्ही ओळखतो ती आम्हाला ओळखत नाही, ती माणसं विचारत होती ह्याला आज कुठला बैल आहे, हा कुठला बैल आहे, कुठला बैल आहे. तिथं माणसांना बैल माहित नव्हता की बाबा हा बैल कुठला आहे. ती बाबा काल बैलानं आपल्या करून दाखवलं, माणसांना माहीत झाला बैल की बाबा असा असा भवानी आहे, पळतोय, ही माणसांना काल कळलं. आता तिथं आम्ही गटाला खाली गेलो तर आम्ही ऐकतोय की हा बैल कुठला आहे, हा बैल कुठला आहे.
आता त्या भाव
तिथं आम्हाला आपला अभिमान वाटत होता की बाबा आपल्या बैलाची पण चर्चा होती. ती कालपासून बैलाची चर्चा झाली चालू.
आता भवानीचं नाव म्हणजे आता सबंध अं, जगभरात पोहोचलंय.
बैलावर आपण बकासूरवर पळलो की त्या बैलानं आपलं नाव झालं.
अं, दादा, काय सांगाल, अं, भवानीचे मालक कोण आहेत?
भवानीचे मालक अं, सागर शेठ खांदवे, लोहगाव पुणे, अं, राहुल पवार अनवडी आणि हे देवांशी अजिंक्य सुके यांच्या नावानं गाडी पळते.
ह्यांच्या नावावर अं, गाडी पळते, नावाला लकी यांच्या.
हा. हो, नावातलं की म्हणजे बैलाचं स्टार आहे ती, आणि बैलानं आम्हाला घेतल्यापासून नाराजच नाही केलं, कारण की बैल घेतला पहिल्याच मैदानात गुलाल, तिथनं बैलानं सुरुवातच केली.
कसं काय नाद लागला ह्यो?
बैलाचा नाद आहे, पोरांबर जाऊन जाऊन.
म्हणजे पहिलं का किती वर्षापूर्वीचा नाद आहे?
अं, नाद हा पाच सहा वर्षाचा आहे. गावात एक बैल होता पक्षा म्हणून, त्याच्यामुळे नाद लागला.
म्हणजे त्या बैलाबरोबर तुम्ही जायचा.
हो, त्या बैलावर जायचो. आणि पहिली गोष्ट म्हणजे त्या बैलाला हार ही माहितच नव्हती. त्या बैलावर जायचं म्हणजे आम्हाला हार ही माहितच नव्हती. जाय
आणि
बंद बंदीच्या आधीपासूनचा नाद आहे, बंदीपासून नाद आहे ते आता इतक्या वर्ष कष्ट केले आता फळं भेटते ते.
तिथं बैल फायनलला राहायचं.
आन- अं, अनवडीचा पक्ष.
हा,
हा, अनवळीचा पक्ष.
आणि त्यानंतर पक्षानंतर कुठलं हे झालं?
पक्षानंतर आम्ही सोन्या घेतला.
हा,
सोन्यानंतर अं, इंद्रा, इंद्रानंतर परत बाजी घेतला. आत्ता भवानी आणि रायबानी.
एवढ्या बैलांचं नियोजन कसं असतंय, म्हणजे काय कोणाकडे असतंय काय?
आत्ता चारच बैल आहे ती.
अं, कोण कोण आहे?
अं, रायबान, भवानी, मुंगूस आणि इंद्रा.
हा, मग ते कु कुठे आहेत आता काय?
अं, रायबान अं, गुंडा पवार नांदूर त्यांच्याकडे, अं, मुंगूस भुईंजमध्ये आणि इंद्रा सत्यमकडे आणि भवानी आपल्या घरी.
इंदिरा सत्यमकडे. आणि पक्ष कुठे आहे आता काय?
पक्षा दिला आपण अं, अं, गोलवलीत मुंबईवाल्यांना दिलेला आहे.
त्यांना द- दिलं नाही.
हा.
अं, म्हणजे इकडं बिनजोड अं, गाजवत होता.
हो, बिनजोड गाजवत होतो म्हणजे बंदीत अं, बिनजोड व्हायची आपल्या त्यातच.
बैल एकोणीस दोन हजार एकोणीसला साहिदाती बैल होता. बैल तवा बिनजोड करायचा. बैल अजून पण आज दोन हजार पंचवीस, साहिदाती दोन हजार एकोणीसला बैल होता.
अजूनपर्यंत बैल पळतो.
बैल आज पंचवीस आले, पंचवीस इतकं वर्ष बैलाचं वय झाले तरी बैल अजून बिनजोडला मार नाही.
म्हणजे त्याला ते ह्यांनी ट्रेनिंग वगैरे,
इतकं वय झालं, बैल म्हातारा झालाय तरी बैल एवढा पळतोय आता.
म्हणजे ट्रेनिंग वगैरे त- तसं दिलं.
बैलाला ट्रेनिंग ह्यांनी लय दिलं, यांचं कष्ट आहे त्यात.
बैलाला ट्रेनिंग म्हणजे अतुल
आणि त्या बैलाचं वैशिष्ट्य म्हणजे बैलाला तुम्ही जर बघितलं ना, पाणी दिसल्यानंतर असं पळून जायचा बैल आत पाण्यात पवायला, इतका बैलाला ती पवनीची.
म्हणजे ती मध्ये व्हायरल झालेली व्हिडिओ ती,
हा, मध्ये व्हिडिओ व्हायरल झालेली बघा बंदीच्या काळात, बैल पाणी बघितले की बैल पाण्यात पळून जायचा,
म्हणजे असं वरनं क कट्ट्यावरनं उडी मारते ती त्या पक्षाचे व्हिडिओ.
बैल पाण्यात पळून जायचा. हा,
त्याच्या आठवणीत म्हणजे आम नादच त्या बैलामुळे लागला, कारण की हार ही माहितच नव्हती आम्हाला बैलामुळे. कारण की बैल जायला तिथं बिनजोड राहायचा, म्हणजे फायनल म्हणजे गुलाल भेटायचा आम्हाला. आम्ही एकवीस शर्तीतल्या एकोणीस शर्ती बिनजोड केलेल्या आहेत, दोनच शर्ती मार खाल्लेल्या आहेत सहा महिन्यात.
पण ते पक्षाचं यश आहे, काय सांगाल त्याविषयी?
हो, मोठे यश म्हणजे बैला कष्ट आहेत, पोरांनी कष्ट घेतलं होतं. आपला अतुल ड्रायव्हर त्याने त्याच्याकडेच होता बैल.
अनवडीचे.
हा, अनवल.
आणि त्या केलेल्या सेवेचंच म्हणजे आज हे भवानी फळ भवानीच्या रूपातनं भेटतंय.
हो, ते तर आहेच की. ते केलेलं सेवेचं म्हणजे ते बैल चांगला जातो, त्याचा काय विषयच नाही. बैल पळायचा, अजूनही बैल पळतोय, राहतोय बिनजोडला. बैल मुंबईतच असतो.
पण हिथं हा घाटावर हा नाव करतोय भवानी, आणि तिकडं मुंबईला बिनजोडला पक्ष नाव करतोय तुमचं.
हो, घाटावर हा नाव करतोय. हो,
अं, काय सांगाल त्याविषयी?
घाटावर भवानी नाव नाव करतोय. रायबान पण आहे आपला, रायबान पण नाव करतोय. तो पण तीन फेऱ्यातलाच बैल आहे. अं, रुस्तम हिंद केसरी तो बैल आपण आत्ता सोळा जानेवारीला घेतला होता.
तो कोणाकडनं घेतला?
तो मुंबईतनंच घेतला. म्हणजे पहिला आपले मित्र अं, म्हणजे गावात होता आमच्या सांभाळायला तो बैल.
हां.
अं, पुण्यातले राहुल शेठ होतो, राहुल शेठ चौधरी, त्यांचा बैल होता, त्यांनी दिला मुंबईत. पण ते पोरांना बैल आवडत होता तो पण, म्हणून परत तो बैल घेतला आपण.
म्हणजे इकडचं तो दिला आणि तो इकडे गेला.
हा, परत तो घेतला.
आणि घरचा साज कधी पळताना दिसणार आहे काय?
घरचा साज अं, पळाला होता चोराडमध्ये, पण जरा बॅड लक, आमची गाडी कडन लागली, त्यामुळं अं, पराभव झाला.
फेरायला वगैरे असे घरची गाडी का डायरेक्ट मैदानातच?
अं, शक्यतो फेरा नाही, डायरेक्ट मैदानात पळावली होती.
का हो मैदानात असं का?
अं, आत्ता मैदान चालूच आहेत, त्यामुळे काही फेऱ्याची गरजच नाही.
बैलाचे नियोजन होते, त्यामुळे बैल मैदान टू मैदान पोहतो. असा बैल बसून नाही, त्यामुळे फेरा काय काढलाच नाही आपण. आणल्यापासून बैल मैदान टू मैदानच पोहतोय.
अं, धन्यवाद दादा तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळाबद्दल आणि भवानीस पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि थांबतो.
धन्यवाद.